एवढे दिवस कोंबडा कापला नाही, आज तू कोंबडा कापायला निघलीस. हा
पण तुला ही ईट लावली म्हणजे
का पण प्रॉब्लेम आहे काही?
का?
नाही, चांगली ईट गई.
अरे बिल्डिंग बांधता नाही.
हे बिल्डिंगच्या विटा.
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय, माना.
गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा. तर आपल्याला झाले इथे चार पाच दिवस झालं, तर आज मी ब्लॉग मस्त स्टार्ट केलेलं आहे. तर आम्ही चाललेलो आहे डोंबिवलीला. तर पूजा बी आहे आपल्या बरोबर आणि नीलमताई बी येणार आहे. तर चला गाईज, आता आपण तिकडून मी तुम्हाला दाखवते. तर चला गाईज, सीन बघा कसा डेंजर सीन आहे आमचा.
गाईस मी भिजवली मला तिला बोलतो गाडी थांबव बोलतो. हा म्हणजे काय मी भिजलो नाही, भिजायच्या मागे तर नाही.
धंद्यावर आलेलो आहे आणि आमची मंडळी बघा कशी बसलेली आहे तिथं. इथं नीलमताई आहे, इथं भाऊजी आहेत. आईची आमच्या मच्छी बघा किती मस्त फ्रेश आहे एकदम. हे बघा. आणि आज पाऊस बी भरपूर पडतोय, आत्ता थांबला. हे बघा, हे सर्व आम्ही चाललो आता डोंबिवलीला. चला ये चला. आम्ही अशी बसलेलो आहेत तिघी जणी आणि पूजाने कशा वेण्या घातलेल्या आहेत बघा.
नको दाखरू ते ओलं केस,
शाळेत चालली ती शाळेत.
ओलं केस गुत्तात ना.
आईच आम्ही रिक्षामध्ये भिजलो बघा, एवढा पाऊस पडतोय डोंबिवलीमध्ये.
हीच गोरी दिसते, आम्ही याला काल्यामध्ये दिसतो.
अगं तुम्ही गोरीच दिसत, चेहरा तसाच दिसणार मोबाईल मध्ये. मग मग तुला असं वाटतं गोरा दिसायला पाहिजे.
काय कोणत्या कामाचा तुझा काली दिसतो आम्ही. हा फिल्टर लाव ना,
काही त्याच्यामध्ये सिस्टीम बी ही बोलते फिल्टर लावायला सांगते, पण फिल्टर नको, आपला हाय तसाच आपण चेहरा दाखवायचा. वापस लोक काय बोलते असा नाही नाही असं समोर असं बघितलं ना आपल्याला, मग काय बोलतात ही अशी अल्लग दिसते ना कॅमेऱ्यामध्ये अल्लग दिसते, त्याच्यामुळे नको आपला हाय तो चेहरा दाखवायचा, जास्त ते गोरा नको.
कलर जाएगा तो पैसा वापस.
<laughs> आता समोर आल्यावर आपल्याला कोणी ओळखायचाच नाही. चला काही आता तिकडे गेल्यावरच तुम्हाला दाखवते. नाही बघा डोंबिवलीमध्ये भरपूर असा पाऊस पडतोय आणि आम्ही पलत पलत चाललो. काय सीन आहे. आपल्याला साड्या चेंज करायच्या आहेत. ए छत्री आणली ना आपण. हा आपण आलेले आहे. भिजलीस ना? हे बघा एवढ्या अशा मस्त की साड्या काढलेल्या आहेत आम्ही.
फोटो नका काढू काही.
फोटो इकडे आलेलो आहे आम्ही. आता हे काय मागवतात तर
ते बसून मला उभ्या नाही खाऊ वाटत.
बसूनच खायचं. चल बसते मी बी. शंभर वेळा साडी बघते.
दुकानात बघितले हजार वेळा आणि आता इथे येऊन खोलून बघ.
हा आता इथे येऊन बी बघते काय विषय काय आहे.
तिचा खाण्यावर बी लक्ष नाहीये, आम्ही खायला बघ
पण साडीवर लक्ष आहे तिचा.
कशी बघतो बघ.
<laughs> अरे ना एकदम बसून अंगाला मस्त. मग काही सतराशे रुपयाची साडी आहे ती, ते व्यवस्थित बसणार नाही अंगाला. आणि किती सॉफ्ट आहे कपडा.
तरी पण बघतो.
आम्ही बी त्याच्यातलीच घेतलेली आहे, फक्त आमचा कलर चेंज आहे.
हम्म. तुझी बघू नाही.
<laughs> पूजा दाखवणार नाही. <laughs> गाईज मस्त की आपला पावभाजी आलेली आहे. इकडं सँडविच आलेला आहे पूजाचा आणि इकडं नीलमताई बसलेली आहे.
राहू दे चल, राहू दे चल, राहू दे. एक बिस्लर द्या. हे खाऊन घे.
चला मस्त की पावभाजी आपण खाऊन घेऊ.
राहू दे, सॉस टाकू दे. अरे याने सँडविच सगळं भाजीचा दिला.
तर भाजीचं तिला तुला नॉनव्हेज वाला पाहिजे होता गाई, तिला नॉनव्हेज वाला पाहिजे
हा
काकडी दिला असं
होता.
काकरीचा सलाडचा
सॅलेडचा बोलायचं ना मग.
बघून दे कसा टेस्ट करून थोडा कसा लागतोय.
भाजीवाला दिला ना. बघू एक टेस्ट. घेतलाच द्यायचा ना मला तो काय खातो बाबा तुम्ही
अरे गरम आहे लय.
एवढा मोठा.
काय सँडविच.
पावभाजी चांगली लागते.
चला आता आपण पावभाजी टेस्ट करू कशी आहे.
हो ना
खाऊ दे तिला चैनिशा.
हा
झाकण खोल ना.
कसला अहो जास्ती थंड,
पाण्याची ग बॉटल.
हम्म
कसला थंड पाहिजे तुला?
हे पूजा टेस्टी लागते बघ.
झाकण खोल बोलायचे.
आज जाम थंडा ग, काय पिशील नाही.
ग्रीन टी हे घे. याच्यामध्ये खा, इतका संपणार नाही मला.
हम्म तुला डिश मध्ये ना
अजून दोन पाहिजे ना तुला पाव.
खाऊ दे, रिझल्ट खाता.
नाही.
चला मी तर फिनिश केलेलं आहे पूर्ण. हे अजूनपर्यंत खातात. पाण्याची बॉटल दे ना. छान लागले मस्त की पावभाजी होती, खूप टेस्टी होती.
हम्म संपत नाही अंडे.
हम्म चला निघालेलो आहे.
गाडी करा पप्पा नाक्यावर.
हे बघा आम्ही आलेले आहे. त्या ताईने आमच्या घर बांधायला घेतलेला आहे. इकडं दुसरा एक छान आहे पण मस्त आहे. किचन, यो किचन आणि यो यो बाथरूम आणि यो बेडरूम.
हम्म बाथरूम. हम्म
मस्त तरी ग,
हम्म
मस्त.
यांच्या घराचं काम चालू आहे, पण भारी वाटते.
या इथं याच्या बिल्डिंगच्या इथं ना यो एक बेडरूम, यो
या कर.
दोन बेडरूम.
टॉयलेट आहे. टॉयलेट बनवायचं नुसता मास्टर बेडरूम.
हा मास्टर बेडरूम.
यो आमचा तो पोरांचा.
हा समजतं.
रल का बेड बीड बघ ग.
रन ना बेड
तुम्ही इथे बाथरूम ठेवायला नाही, पण तुम्ही ही ईट लावली म्हणजे
का पण काही प्रॉब्लेम आहे काही?
का?
नाही, चांगली ईट गई.
अरे बिल्डिंग बांधता नाही,
हे बिल्डिंगच्या विटा द्या.
बिल्डिंगची इट आहेत.
चला चल, मस्त वाटतं पण. आता आपण रिक्षामध्ये बसू
आता याला पलास्टर होल,
हा
आणि निघू.
तिकडे आहे ना, इथे इथे दुसरं इथलं.
याला पलास्टर होतं ग, याला पलास्टर रेतीचा
हा हो, रेतीचा प्लास्टर आत आतमधून जिप्सन मारेल.
मग प्लास्टर बसल ना. आता आपली स्कूटी घेतलेली, आता आपण प्रिया संचित जाऊ. रिक्षामधून तर उतरलो आम्ही.
गेली का दवाखाना?
गेली ना ती, काय दोघा जण गेली गाडीवर. चला आपण या साईडला जाऊ. हा बघा वरचा रोशनचा दुकान. हा बघा आई एकविरा मेन्स आलेला आहे प्रिया संचित.
ए अरे
आणि इकडे आमची आई आहे.
अरे पिशवी घेऊन पिशवी घेऊन आली घरात आली.
आई बरी आहेस नाही? हा दिलं आहे जेवण. आणि इकडे पूजा बी बसली आणि मी बसलेला आहे पेरू खायला.
स्वतःचा का नाही दाखवलंस
प्रिया कधीपासून पिझ्झा मागवते, अजून हिचा पिझ्झा येतोय.
ना? पार्टी देणार होती गाडीची, पिझ्झाची ना गाडीची,
हा पार्टी देणार होती पिझ्झाची. गाडीची गाडी घेतली ना तिने.
बुलेट बुलेट हिरोंडा.
हा हिरोंडा खरा. अजून ती पार्टी काही भेटत नाही. चला बाबा आम्ही चाललो घरी, आता भेटू तेव्हा भेटू.
आता पुढच्या
ते तोंडावरून हात काढ.
सच सच बोलले का? सच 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 बोलले.
सच सच बोलणे का, सच सच बोल रही हूँ. बोल.
मी तुम्हाला बोलले की आजचे दिवस थांबा, आज आपण पार्टी करू ना.
आज नको, बरेच दिवस, अरे इतके दिवस होता पण होतो ना.
कुठे होतीस? इथं होतीस? खोटे, खरा बोला, खरा बोल.
एवढे दिवस कोंबडा कापला नाही, आज तू कोंबडा कापायला निघलीस. हा <laughs> डायलॉग आहे ना, एवढे दिवस कोंबडा कापलाच नाही, <laughs> जायच्या टायमाला कोंबडा कापतस.
राहू दे माझा, जा जा. सासूच नाही.
<laughs>
आई बघ कशी बोलतात.
आई आवरे दिवस होती तवा नाही हिने कोंबडा कापला.
आता दोन दिवस तुला मी बलाशे फोन करायला सांगितलं मग कधी फोन करी ना तुला.
अंधश्रद्धा माणसं घे ना, घे ना.
हा.
तर काम करायला कोण नव्हता तिथं.
आता कोणा या बाय बाय, चाललो आता भेटू.
टाटा, लवकर या.
लय पार्टीसाठी बाईनी बोलवली गाडीची.
अगं शंभर वेळा बोलली, अक्का चिरूला माझं जेवण तिथे बसल्या बसल्या.
<laughs> मग
ठेवा कोणाला तोंड देताना ना लक्षात ठेवायचा, शंभर वेळा बोलत.
हा हा मग काय शंभर वेळा बोलेन नाही अजून प्रॉब्लेम
बाई मी माझी चुकी माझी चुकी मी मान्य करूच नाही शकत, कारण तुम्हाला मी बोलली आजचे दिवस थांबा, आज मी कोंबडा कापणार होती.
का बाबा? नको रे बाबा तुझा आजचा कोंबडा मला मागात पडेल, तुझा कोंबडा खाल्ला तर.
माझा पोट फुटला खाऊन खाऊन.
आता कोंबडा कोंबड्याचा आवाजच यायचा.
अरे खाऊन खाऊन पोट फुटला. रात्र तुम्ही जोडीने आश्रम मधून खाऊन आली.
अरे काय बघा किती क्यूट वाटते, मस्त की टॉप घेतलेला, आजच नवीन आणलेला आहे, पण बाईने मूर्त केले, स्टिकर बी काढला नाही.
नाही ते एवढे काय डोक्यावर
ए बाई स्टिकर नाही काढलास.
ए प्रिया चल बाय बाय बाय, चल चाललो.
टाटा. पोटात कोंबडा शिजला, कोंबडा शिजला, अगं शिजला.
कपडा दिलास लक्षात ठेवी, लक्ष लक्षात ठेवीन.
ए जास्त नको बोलू, व्हिडिओ व्हायरल करील.
कर जा बिंदास कर. चला गाईज निघालेला आहे तिकडं. ए पूजा चल, मला टाइम होते जायला, चल पटापट चल, पाऊस येईल. आता आपण जेवून घेऊ मस्तपैकी. इकडे आहे भात, इकडे आहे चिंबोरी, माय स्पेशल खेकडा. चला जेवू आणि लगेच निघू घरी जायला. आता चालली,
चला चला चला, चालली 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 आता चालली चालली.
चल टाटा टाटा बाबू, चला चाललो आम्ही.
टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
आया पोऱ्या टाटा करतय, पोऱ्या टाटा करतय, शिकला आहे टाटा करायला.
वाय वाय शोना शोना टाटा कर. वाय वाय शोना कसं टाटा करते. वाय वाय आवाज दे, आवाज दे बाबूला.
बघत बघत बाबूला बघत,
टाटा.
टाटा
दोन्ही हातांच्या टाटा करत.
पादे पादे पादे.
टाटा टाटा टाटा. अजून अजून शिकत आम्ही असते असते शिकत.
शिकला शिकला आई शिकला. चल चल आम्ही चाललो, बाय बाय. आपण आलेलो आहे पनवेलला आता. बघा आता आपल्याला पेन एस टी बघते लागली का. वाजले आम्हाला साडेसहा, अजूनपर्यंत काय एस टी लागलेली नाहीये. किती गर्दी आहे बघा,
नाही वो मंद
असं सीन आहे इकडूनचा.
तसाच दिला.
कधी एस टी लागते काय माहिती ना.
तो त्याची कॅलरी बिलरी आहे.
वैतागलो बघा, किती टाइम झाला, भरपूर टाइम झाला, पण अजूनपर्यंत काय एस टी लागलेली नाही पेन. भरपूर लोक आहेत तरी पेनची कधी लागायची. इथं अलिबाग लागलेली आहे बघा, अलिबाग. काय एस टीला गर्दी, बापरे. आम्हाला दोन तास झाले इथं, तर आता पेन एस टी लागलेली आहे. पण आता आम्ही आतमध्ये जाणारच शंभर टक्के. चल बाबा बाबा चल. झाली हे बाबा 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 एवढी चल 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 चल.
दमली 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 तू दमली दमली दमली. व व व ये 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 घेतो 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 बाबा घेतो दमली. अरे काय नाही बाय, तुला खावायला काय नाही.
चला गाईज, माझा ब्लॉग इथेच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर गाईज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया आपण अशाच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.